एकदरा येथे मशानभूमीत शंकराच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. तालुक्यातील एकदरा येथील रहिवासी असलेले श्रीमती उज्ज्वलाताई उमाकांतजी नागमोते यांनी स्वर्गीय श्री उमाकांत कृष्णराव नागमोते यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सहा हजार स्क्वेअर फूट स्मशानभूमी बांधकाम करण्याकरिता दिल्ली व त्याच्या मशानभूमीत तर एकदरा येथील रहिवासी असलेले लक्ष्मणराव गोडे यांचे सुपुत्र निलेश गोडे, संदीप गोडे हे संस्था नागपूर येथील रहिवासी आहे. त्यांच्या संकल्पनेतून स्वखर्चाने आपल्या जन्मस्थान असलेल्या गावासाठी आपले काहीतरी भूषण असावे या उद्देशाने गावातील मशानभूमीची शोभा वाढवावी याकरिता त्यांनी गावातील ग्रामस्थाचे व ग्रामपंचायतचे सहकार्य घेऊन मशानभूमीत शंकराच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित केला होता. प्रथमात मूर्ती शोभायात्रा काढण्यात आली. गावातील महिला व पुरुष भजनी मंडळाचे दिंड्या पथकांच्या सहकार्याने शोभायात्रा काढून आप्त परिवारासहित शंकराच्या मूर्तीचे विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्यावेळी गावातीलच महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रमाणे शंकराच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा एकदरा मशानभूमीत मोठ्या थाटात संपन्न झाला.
आज एकदरा येथे भूतनाथ शिवशंकराची मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा सोहळा गोडी परिवाराच्या एकूण ठरवलेला आहे. तरी त्या मूर्ती बसवण्यामागील काय कारण आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
माझ्या मनात विचार आला का मूर्ती बा मशानभूमीत नाही तर मी बसवण्याची इच्छा माझी प्रकृती झाली, म्हणजे इच्छा झाली माझी, म्हणून मी आपल्या इच्छेनं मूर्ती बसवत आहे.
आमचं मत होतं की आम्ही गावात जास्त वेळ राहत नव्हतो, त्यामुळे आमची इच्छा अशी होती का गावात आम्ही केव्हाही आलो तर आमचं काही हे राहिलं पाहिजे. त्यामुळे आम्ही डिसिजन घेतलं का बा काही आम्ही शंकरजी या कोणती मंदिर बनवू मोठं. तर आम्ही माझ्या मोठ्या भावाने एक त्यांच्या मनात काय आलं, त्यांनी शंकरजी म्हटलं, तर मी म्हटलं शंकरजी बसवू. त्यामुळे आम्ही मशानभूमी शंकरजी बसवले.
आपल्या गावाचा विकास होते, छान दिसतं हे सगळं. आल्याबरोबर रस्त्यावर आपलं स्मशान आहे, मूर्ती दिसली तर आणखी लोक रात्री बेरात्री येतात इथे. म्हणून आम्ही असा विचार केला की इथे एक मूर्ती पाहिजे होती, म्हणून आम्ही बसवली.
त्याच्यानंतर आम्हाला काही असं वाटलं तर आम्ही काही अधिक नंतर आम्ही डेव्हलप करायची आमची इच्छा आहे अधिक स्मशानामध्ये.
हा, हे नागपूरहून आलेले पंडित आहे, यांच्याकडून आपण काही या मूर्तीविषयीचे महत्त्व जाणून घेऊ.
हा सर्व जे आहे मशानघाटामध्ये महादेवाची मूर्ती राहते. इथे महादेवाची मूर्ती नव्हती. मशानघाट अधुरं राहते, त्याच्यावर जे आहे पूर्ण जे आहे कार्य होत नाही, म्हणून ते महादेवाची मूर्ती आपण स्थापन करत आहे. हां, सगळ्यांनी गावकऱ्यांनी प्रतिसाद दिला. सगळे आम्ही नागपूरहून आलेलो आहे. सगळं व्यवस्थित सगळं चालू आहे पूजाविधी. अजून काही विचारायचं?
तो एक एक आत्माच समजतो, परंतु हा एक देवाघरी जातो आणि आपण त्याला कधी असं मानत नाही की स्मशानभूमी म्हणून मानतो. तर आपण या त्या स्थापना याच्याकरता केली का इथे प्रत्येकाने यावं, देव समजून यावं, गेलेला मान माणसाची एक देव म्हणून त्याची एक एक पूजा करावी, या उद्देशाने हा प्रोग्राम इथे आयोजित केला आहे.
मूर्ती प्राणप्रतिष्ठेकरता काही गावातील जे प्रतिष्ठित लोक आहे त्यांच्याकडून आपण काय या मूर्तीविषयीचे मत आहे ते जाणून घेऊ. काय सांगाल सर याविषयी?
तर एकदरा गावामध्ये आज स एकदरा स्मशानभूमीमध्ये आज शंकरजी यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे आणि हे अत्यंत आमच्या गावासाठी अत्यंत महत्त्वाची आणि सुंदर गोष्ट आहे. ही प्राणप्रतिष्ठा श्री गोडे यांच्याकडून करण्यात आलेली आहे. प्रशांत गोडे आणि त्यानंतर प्रदीप गोडे यांच्याकडून करण्यात आलेली आहे. ही आमच्या गावासाठी भूषण व बाब आहे. आणि तसे जर बघता आपल्या मशानभूमी एकदरा येथे शंकरजीच्या मूर्ती आतापर्यंत याचं मंदिर नव्हतं आणि यांनी खूप चांगला असा उपक्रम आपल्या गावामध्ये साजरा केला. यामुळे आपल्या गावाची नक्कीच शोभा वाढेल आणि या मशानभूमीचं या निमित्तानं सौंदर्यीकरण सोबतच व्यवस्थित स्वच्छता या सगळ्या गोष्टीचं व्यवस्थित सगळं पार पाडल्या जाईल. आम्हाला खरंच आम्ही मनापासून या गोडे परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो गावच्या वतीने आणि असाच वृद्धिंगत गावाचा विकास होत राहील अशी आम्हाला मनापासून आशा वाटते. धन्यवाद.
आज या स्मशानभूमीमध्ये महिला कधी येत नसते आणि ह्या प्राणप्रतिष् मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेमुळे महिलांची येथे फार मोठ्या संख्येने उपस्थिती आहे. तरी या महिलाकडून आपण या मूर्तीविषयी काय मत आहे ते आपण जाणून घेऊया.
इथे आल्यानंतर खूप प्रसन्न वाटत आहे. असं वाटतच नाही आहे की आपण स्मशानभूमीमध्ये आलो आहे. खूप छान वाटत आहे आणि खूप प्रसन्नतेचं वातावरण आमच्या गावामध्ये आज प्रगट निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळे खूप छान वाटत आहे.
पहिल्यांदा स्मशानभूमी पाहिलेली आहे प्राणप्रतिष्ठेमुळे आणि प्रसन्न वाटत आहे.
आनंद झाला आहे. आमच्या परिवाराने शंकरांची मूर्तीची स्थापना केलेली आहे. हे एकदरा गाव आहे आमचं. खूप आनंद झाला. आम्ही कधी आलो नव्हतो शमशानभूमीमध्ये, पण पहिल्यांदा बघितलं आम्ही शमशानभूमीमध्ये जे इथं शंकरांची मूर्तीची स्थापना केली. आमचा गोडे परिवार.